येस येस फातिमा, हा बोल बोल.
आणि अ, माझा प्रश्न होता की बोर्डाच्या उत्तरपत्रिकेत कोणकोणत्या चुका करू नयेत?
हा, व्हेरी गुड. एक खूप सुंदर प्रश्न आहे की बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपण नेमक्या कुठल्या चुका करायच्या नाही. पहिली एक सगळ्यात इम्पॉर्टंट चूक, लेट जायचं नाही वेळेवर, <laughs> म्हणजे एकतर अर्धा तास अगोदरच तुम्हाला जायचं आहे. आणि दुसरी चूक काय करायची नाही माहिती आहे का, बोर्डाच्या परीक्षेमध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमच्या हातामध्ये उत्तरपत्रिका येते, पेपर येतो, पेपर ज्यावेळेस तुम्ही लिहायला सुरुवात करता त्यावेळेस इतरांना तुम्ही विचारू नका कोणालाही, म्हणजे मित्रांना तुम्ही विचारता एखाद्या प्रश्नाचं उत्तर मध्ये मध्ये, तर ते विचारत नका बसू. सुरुवातीला तुमचा संपूर्ण पेपर कव्हर करा आणि नंतर विचारा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला सांगू पण नका प्रश्नाचं उत्तर, अगोदर तुमचा पेपर संपूर्ण कव्हर करा आणि नंतर मग तुम्ही वेळ उरला तुमचा सगळा पेपर कव्हर झाल्यानंतर तुम्हाला कोणाला काय सांगायचं ते सांगा, शक्यतो सांगू नकाच. आणखी महत्त्वाची गोष्ट, एक चूक बरीच मुलं करतात की प्रश्न विचारला जातो की चार पैकी दोन लिहा, पण आपलं कसं होतं, आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत असतं, चला तिसऱ्या पण प्रश्नाचं उत्तर येतं आणि आपण तिसरा पण प्रश्न लिहितो, मग त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ वाया जातो. तो तिसरा प्रश्न तुम्ही लिहिल्यामुळे, म्हणजे चार पैकी दोनच प्रश्न लिहायला सांगितलेत, आता तिसरा लिहिल्यामुळे तुम्हाला काय सहा मार्क मिळणार नाही, दोन मार्क एक्स्ट्रा मिळणार नाही, तो लिहून काय फायदा पण होणार नाहीये तुमचा. मग आपण काय करतो, एक्स्ट्रा लिहितो सुरुवातीला, आणि सुरुवातीला एक्स्ट्रा लिहित बसल्यामुळं शेवटचे आपले काही प्रश्न राहतात. ओके, म्हणजे जो एक्स्ट्रा लिहिलेला असतो त्याला मार्क मिळत नाही आणि शेवटचा आपला एखादा प्रश्न राहिलेला राहतो त्याचे पण मार्क मिळत नाही. त्याच्यामुळे पेपर लिहिताना एक्स्ट्रा लिहू नका, जे जे पर्यायी प्रश्न दिले ते लिहू नका, पहिला जेवढे तुम्हाला विचारले तेवढंच लिहा आणि त्याच्यानंतर संपूर्ण पेपर कव्हर झाल्यानंतर तुम्ही मग लिहा बाबा, जे काही तुम्हाला येते ते लिहा. ओके, हा एक मुद्दा. आणि आणि दुसरा आणखी एक इम्पॉर्टंट प्रश्न असा आहे की जो क्रम आहे प्रश्नांचा, आता प्रश्न क्रमांक पहिला, समजा गणितामधला पहिल्यातला ए आहे, समजा तुम्ही गणितातला प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए लिहिला आणि ए मध्ये नंतर एक दोन तीन चार असे प्रश्न लिहिले, नंतर पहिल्यातला बी लिहिला, बरोबर, आणि तिथं लिहिलं. आता पहिल्यातला ए मध्ये ते चार प्रश्न तुम्ही त्यांचा क्रम वर खाली झाला तरी चालेल, बी मध्ये चार प्रश्न असतात त्याचा क्रम वर खाली झाला तरी चालेल, परंतु तुम्ही बी मधला एखादा प्रश्न तुमचा राहिला तो इथं ठेवला आणि नंतर तुम्ही शेवटच्या पानावरती तो प्रश्न लिहिला, बरोबर का, तर तसं काय करू नका, एका सिक्वेन्सनुसारच शक्यतो त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहित बसा. म्हणजे प्रश्न क्रमांक पहिल्यातला पहिला जो आहे मेन प्रश्न, त्याच्यातला आपण पहिला लिहितो, दुसरा लिहितो, तिसरा, चौथा लिहितो. ओके, बी मधला पण पहिला दुसरा लिहितो आणि तिसरा तुम्हाला येत नाही, मग तुम्ही चौथा लिहिता आणि तिसरा प्रश्न काय करता, दुसरा प्रश्न झाल्यावर तिसरा प्रश्न लिहिता, मग चौथा लिहिता, प्रश्न क्रमांक चौथा पाचवा सगळा पेपर झाला, नंतर तुम्हाला आठवतो की बाबा मला तिसरा प्रश्न येऊ शकतो, मग तुम्ही शेवटच्या पानावरती लिहितात. तर तशी चूक नका करू. शक्यतो तुम्हाला वाटतंय की मला तिसरा प्रश्न येऊ शकतो, त्याच्यासाठी जागा सोडा तुम्ही पहिल्याच पानावरती, जिथं त्याची जागा आहे तिथं जागा सोडा. म्हणजे प्रश्न पहिल्यातला पहिला पहिल्या पानावरती, दुसरा कुठंतरी तिसऱ्या पानावरती असं नका लिहू, शक्यतो व्यवस्थित क्रमाक्रमाने ते लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात अगोदर काय करा, जो प्रश्न तुम्हाला चांगला येतोय तो सगळ्यात अगोदर लिहिण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे.